जगत एक क्षण असा आला की त्यांचे स्वीय सहाय्यक बाबाराव त्यांना म्हणाले की आता संपवायचं आयुष्य. आयुष्याचं ध्येय काय होतं? सदैव आयुष्याचा प्रत्येक क्षण तेराव्या वर्षी शपथ घेतली, मारिता मारिता मरे तो झुंजेन. शपथ काय बघा, नुसतंच मरे तो झुंजेन नाही, मारिता मारिता म्हणजे मी मरेन पण मारायच्या शेवटच्या क्षणापर्यंत शत्रूला मी मारत असेल. कधी तो जिंकेल कधी मी जिंकेन, काही होऊ शकतं, पण मी मारत मारत मरेन. तर आता असं लक्षात आलंय की माझा हा देह उपयोगी पडणं बंद झालंय गेल्या काही काळापासून. आता याचा राष्ट्राला काहीच उपयोग शिल्लक राहिला नाही, फायदा संपला माझ्या देहाचा राष्ट्रासाठी काही आता उपयोग नाही. मग ते शरीर जगवायचं कशासाठी? विचार करतोय, नदीत जीव द्यावा का? ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांनी दिला तसा. तर म्हणाले ते करू देणार नाहीत, स्वतंत्र भारतामध्ये इच्छा मरणाचा हे नाही आपल्याकडं, मला कोणीतरी धरतील अडवतील, काय करावं, संपवायचं कसं, आणि ते संपवतं हे कोणाला कळलं नाही पाहिजे, त्याचा दांडोरा नाही पिटायचा आहे. आयुष्यातलं पहिलं आणि शेवटचं उपोषण, मीडियाचे कॅमेरे लागलेले नाही आहे आणि कुठली मागणी नाही आहे. कारण काय उपोषणाचं? देहाचा उपयोग संपला. बघा, आधुनिक भारतातला हा शेवटचा संत योगी संन्यस्त खड्ग म्हटलं जातं ते उगीच नाही. संपवायचं कशासाठी? उपयोग होणं बंद झालं. म्हणाले समर्थांचा मार्ग निवडायचं ठरवलंय, जो कुणालाच कळणार नाही, फक्त तुम्हाला सांगतो. आज तीस जानेवारी आहे, तर एक फेब्रुवारीपासून प्रायोपवेशनाला सुरुवात करतो. संपूर्ण अन्न पाणी त्याग करतो. आता यापुढे थेंबही तोंडात टाकायचं नाही. मृत्यूला निमंत्रण देतो, आता ये, ज्यासाठी जन्माला आलो होतो ते झालंय सगळं, कुणावरच कसलाच राग नाही, काहीच नाही. आता सगळ्याच्या फार पलीकडं गेलेलो आहे, तर ये बाबा आणि घेऊन जा मला. आयुष्यभर तो सातत्याने न्यायला आला तेव्हा त्याला लाथाडलं, हकलून दिलं. आता मी स्वतःहून त्याला निमंत्रण द्यायला चाललोय. काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं? बाळाला म्हणाले, अरे तुम्ही ठरवलंय, पण तुम्ही एकदा ठरवलं की ठरवलं, मी काय फक्त तरी सुद्धा सांगतो की तुमची गरज आहे. त्याच्यावर ते म्हणाले, अशी गरज कधीच कोणाची संपत नाही रे. हे बघ इकडे एवढं लिहून ठेवले मी, बावीस हजार पानं लिहिलेली आहेत. राष्ट्रासमोर कुठलाही भविष्यात प्रश्न निर्माण होईल, समाजासमोर कुठल्याही विभागातला कुठलीही समस्या निर्माण होईल, त्या समस्येवरती त्यावेळेला कसं वागावं हे मी लिहून ठेवलेलं आहे. मी नसलो तरी माझे विचार आहेत त्या पुस्तकांच्या मार्फत. तुम्ही फक्त तुम्हाला तेवढा त्रास कर सहन करायचा आहे की ते निवडून ते काढायचंय, पान वाचायचंय आणि त्यानुसार उपाययोजना करायची आहे. त्यामुळे मी जाणार शरीराने, पण मी आहेच. आणि मग एक फेब्रुवारी प्रायोपवेशनाला सुरुवात झाली. पूर्ण अन्नपाण्याचा त्याग. सगळे पाच सहा दिवसानंतर सगळे डॉक्टरांना बोलवलं गेलं, चेक करतायत, सगळं खाली खाली खाली. आणि पाच सहा दिवसानंतर एक चमत्कार झाल्यासारखं अचानक त्यांचं हिमोग्लोबिन वाढलं, त्यांचं सगळं परत नॉर्मलला आलं. तर डॉक्टर आश्चर्यचकित झाले. तरी फार मोठे योगी होते बरं का तात्याराव. त्यांचे जे वडील बंधू होते बाबाराव, त्यांच्याकडनं योगासनं, प्राणायाम, योग साधना ही प्रचंड प्रमाणात ते शिकलेले होते. त्यांना मित्र मेळापासून अभिनव भारतच्या क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली तेव्हापासून याचं सगळ्याचं ट्रेनिंग होतं की पुढे आपण पकडले गेलो तर अनन्वित यातना भोगाव्या लागणार आहेत. त्या भोगण्याचं सामर्थ्य या योगामध्ये आहे. आणि म्हणूनच कदाचित अकरा वर्षानंतर जिवंत माणूस बाहेर आला हे केवळ त्या योग साधनेच्या जोरावरती.
हळूहळू कुणालाच भेटणं पूर्ण बंद, म्हणजे आचार्य अत्रेंना पण कळल्यानंतर ते भेटायला आले तर भेटले नाही, कुणालाच भेटले नाही, फक्त बाळाराव. आणि त्यांचं सगळं शेवटचं जे कधी छापलं गेलं नाही असं असंख्य डायऱ्या, साहित्य असं सगळं त्यांनी बाळारावांना दिलं. त्याचे छान चार खंड आत्ता प्रकाशित केलेत बरं का. तुम्हाला ते सगळं असं विस्कळीत आहे थोडंसं, पण जसं त्यांनी तात्यारावांनी लिहिलंय तसंच्या सगळं त्याचे चार खंड आहेत. चार आयुष्याचे भाग करून बाळाराव सावरकरांचं सावरकर म्हणून चार खंड आहेत. ते कधी वाचायला मिळाल तर वाचा, खूप छान लिहिले त्यांनी. काही काही अशी न छापली गेलेली काही पत्र आहेत त्याच्यात, काही काही अनंत गोष्टी आहेत जे ते रात्री नोंद करून ठेवत असतील, जे कधी कुठे छापलं गेलं नाही. खूप ऑथेंटिक म्हण म्हणता येईल त्या चार खंडांना. खूप मोठे चार चार पाच पाचशे पानांचे एक खंड आहेत. मग आता खूप लोकांना काळजी वाटायला लागली, काय होणार, जाणार, पण काय असेल बघा, म्हणजे वय त्र्याऐंशी, अन्न पाणी घेणं बंद केल्यानंतर एक फेब्रुवारी नंतर सव्वीस फेब्रुवारीपर्यंत जीव काय जाईना. म्हणजे मृत्यू किती घाबरला असेल किंवा मृत्यूचा विश्वास नसेल. हे निमंत्रण तर देत आहेत, पण आपण गेलो तर पुन्हा लात नाही ना मारणार. तर ह्याच्या आधी तारुण्यामध्ये मी अनेक वेळा त्यांना झडप घालायला गेलो, तेव्हा तेव्हा त्यांनी मला हाकलून दिलंय. अंदमानात तर असंख्य वेळा मला त्यांनी हाकलून दिलंय. बोटीतून उडी मारली तेव्हा मला त्यांनी हाकलून दिलंय. मग आता हे खरंच बोलवत आहेत का आता पण फसवायचा विचार आहे, म्हणून सुद्धा त्यांनी हे, हे साहित्यिक आहे, जरा काल्पनिक आहे, म्हणून कदाचित त्यांनी खूप वेळ घेतला असेल असं मी म्हणतो. आणि मग शेवटी त्याचा विश्वास बसला की नाही, हे आता खरंच बोलवत आहे. आणि मग त्या काळामध्ये मुलगी आली प्रभा. सगळ्यांना वाटलं मुलीवर जीव होता तर मुलगी तरी नक्कीच ऐकेल. तर तिथे एक नर्स उभे होती, डॉक्टर उभे होते, बाळाराव उभे होते. आणि प्रभाला सगळे म्हणाले, आता तू तरी विचारून बघ, तुझ्या हट्टा खातर एखादं काहीतरी ज्यूस बीस काहीतरी घेतील. अत्यंत असे खंगलेले होते, पूर्ण मुळातच त्यांची शरीरयष्टी कृश शरीरयष्टीचेच होते. तर प्रभा जवळ गेली, कानाजवळ गेली आणि म्हणाली, तात्या काहीतरी घ्या ना, थोडं तरी, काहीतरी ज्यूस प्या, पाणी तरी प्या. नुसतंच बघितलं तिच्याकडे, काहीच बोलले नाही. मग ती म्हणाली, ही नर्स आहे ना, ही नर्स सांगते की तुम्ही काहीतरी गेलं पाहिजे पोटात. काही न बोलणारा माणूस नर्स आहे म्हटल्यानंतर एकदम ठापकन डोळे उघडले आणि प्रभाला जवळ करून म्हणाले, नर्स नाही, परिचारिका म्हण.
भाषेचा अभिमान म्हणजे केवढा. नर्स काय म्हणते, माझी मुलगी आहेस ना तू. आणि मग सव्वीसला सकाळी ज्योत मालवली. अख्खं अख्खं आयुष्य त्र्याऐंशी वर्षांचं संपूर्ण राष्ट्राला समर्पित. त्याच्या बदल्यात आम्ही काय दिलं? फक्त अपमान, अवहेलना. गेल्यानंतरही आजही आम्ही चिखल फेकतो, घाण घाण बोलतो. बरं, बोलणारे बोलतात, पण सावरकरांवर जे प्रेम करतात तेही त्यांना उत्तर देत नाही. त्याचं कारण आम्हाला खरे सावरकर माहीत नाही, म्हणून ते माहीत करून घेणं फार गरजेचं आहे. आपलं काम आहे, आपलं काम नाही, आपलं कर्तव्य आहे. ज्या ज्या आपल्या राष्ट्रपुरुषांबद्दल गलिच्छ घाण शब्दात बोललं जाईल त्याच्यावरती हा हिंदू समाज जो शांत बसतो ना, गप्प बसतो ना, आपण खरे अपराधी आहोत. पिसाळलेल्या कुत्र्यांना मारायचंच असतं, सोडायचं नसतं. हा सगळा पांढरपेशा समाज गप्प बसतो. त्याच्यावर पण पुस्तक आहे, मला काय त्याचं नावच आहे.